हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आणि तन्मय आरोही आत्ता ट्युशनला गेले आणि तनिष्का जी आहे ती आज 6 वाजता ट्युशनला गेली, कारण तिची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे तिला लवकर बोलवलं होतं मॅडमनी, लवकर गेली. झालं असेल तिचं एकतर बुक हरवलं होतं हे ते, परत स्कूलमध्ये फोन केला, मग स्कूलची मॅडम बोलली नाही, परत ट्युशनमध्ये फोन केला, ट्युशनची मॅडम बोलली नाही आणि नंतर मग ट्युशन स्कूलवाल्या मॅडमचाच परत फोन आला आणि बोलली की आहे म्हणून. तर मग यांनी परत ते जाऊन आणलं, कारण तिच्या एक्झाम चालू झाली, नोटबुक हरवलं होतं, पुन्हा ते तिला लिहित बसावं लागलं असतं डबल, त्याच्यामुळे ते खूप टेन्शन आलं होतं तिला. तरी पण गेली, बुक भेटल्यावर थोडीशी थोडं बरं वाटलं तिला, त्याच्यानंतर गेली ती. आणि आता स्वयंपाक तर आहे, चपात्या वगैरे दुपारी जास्त केलं होतं, सकाळी सॉरी, तर जास्त केलं होतं. आता काय बनवायचं नाही काय नाही, फक्त आता मी चिकन आणलं आणि चिकन आणायच्या अगोदर दिवा वगैरे लावला, त्याच्यानंतर चिकन आणलं. तर दिवा वगैरे लावून झाला आहे बघा, हे बघा दिवा वगैरे लावला. आणि हा नारळ जो आहे ना तर खूप छान असा आला आहे. तर बोलतात घरात नारळ आलेला चांगला असतो, तर आलाय. आणि दिवा वगैरे लावला, तर ह्यातला हा दिवा आणि झालं. तर म्हटलं चिकन आणायच्या अगोदर दिवा वगैरे लावला आणि मग चिकन घेऊन आली. नंतर मग यांना सोडलं तन्मय आरोहीला, मशीन लावली आहे तिकडे. आणि चिकन म्हणजे ग्रेव्ही नाही बनवायची, थोडीशीच अशी ग्रेव्ही बनवायची, थोडीशी चिकनचीच ग्रेव्ही बनवायची. तर आज असं विचार केला की चिकन फ्राय बनवूया म्हणून. तर ग्रेव्ही बनवण्यापेक्षा म्हटलं की चिकन फ्राय बनवूया, कारण बरेच दिवस झाले बनवलं पण नव्हतं आणि श्रावण महिना चालू होता आता, त्याच्या अगोदर तर आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जाणारच. तर यावेळेस असं ठरवलं की मच्छी खायला जायचं म्हणून, मच्छी खाऊ वाटते. पण आज मी यांना बोललेली मच्छी घेऊन या म्हणून, पण ते बोलले काल खूप जास्त पाऊस होता आणि काल जास्त पाऊस असल्यामुळे मग त्यांनी काय म्हणजे लागलीच नव्हती वाटतं गणेश नगरला माशाचे दुकान वगैरे, त्याच्यामुळे ह्यांनी काय आणली नाही. म्हणून मग म्हटलं की चला आता चिकन फ्राय बनवते मी आज. तर मस्त असं आणलं, त्याला मसाला वगैरे लावून ठेवलं आहे, दाखवते तुम्हाला. आणि थोडंसं चिकन असं साईडला ठेवलं, त्याची ग्रेव्ही बनवायची, जास्त काही बनवायची नाही, थोडीशीच बनवायची, कारण चिकन मुलं जास्त खात नाहीत. फ्राय असेल तर मग खातात, पण असं ग्रेव्ही वगैरे बनवली तर नाहीत खात, म्हणून मग त्यांच्यापुरतं आणि माझ्यापुरतं थोडंसंच बनवायचं आहे. आणि तनिष्का आम्ही तिघांपुरतं. तर चला आता आवरून घेते. मशीन तिकडे लावली, मशीन धुवून झाले, तर मग पाणी काढायचं, दुसरं पाणी टाकायचं आणि परत ते ड्रायरला वगैरे लावायचं. कपडे तर तुम्हाला माहिती आहे मी रात्रीचेच धुते त्याच्यामुळे. आणि हे आहेत, हे तर आराम करतात. हे बघा इकडे मशीन आणि हे तन्मय आरोहीने कप केक आणलेला आहे यांनी, तर हा एक खाऊन इकडे ठेवला. इथं पण सगळं सांडलं होतं, आत्ता पुसून घेतलं मी इकडे. तन्मय आरोही, अरे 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 मशीनमध्ये हे बघा तन्मय आरोहीने कपडे टाकले हे, मला माहीत पण नाही कधी टाकले ते. आणि हे कपडे मी ऑलरेडी धुवून झाले, हे फक्त पाणी काढायचं आणि आत्ता उगीचच टाकलेत आणून वर. हे तरी पण एकदा चालू करते.
माझाच पाय मोबाईलवर पडत होता, आता पडलाच म्हणजे, पण नशीब काय झालं नाही मोबाईलला, माझाच पाय पडला. तर TV बंद आहे आज, लावायची आहे, कारण आज बिग बॉसचा विकेंड वार आहे, त्याच्यामुळे TV तर लागणारच म्हणा. हे फुलं जे आहेत ते हे असे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, कारण मी हे यांना ठेवायला सांगणार आहे आता. तर झालं असं की मी चिकनला हात लावला, त्याच्यामुळे ते फुलं तसेच आहेत. आणि हे रजिस्टर जे आहे ना, ह्या पिशवीत आणलं त्यांनी, हे बघा दिसतंय, स्कूलमध्ये राहिलं होतं. तर आता तुम्हाला दाखवते चिकन. तर हे ह्याचं म्हटलं की ग्रेव्ही बनवावी आणि हे याला हे करून ठेवलं, मसाला वगैरे लावून ठेवले, लिंबू अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावून ठेवले. आणि अद्रक लसूणची पेस्ट संपल्यामुळे मी ही विकत आणली होती पॅकेट, तर तेच लावले. तर कोथिंबीर आहे, तर कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये थोडीशी टाकते आणि हे अगोदर बनवून घेते, त्याच्यानंतर हे फ्राय करते, म्हणजे कसं लवकर होईल आणि मुलांना आणायचं अगोदर झालं म्हणजे बरं. तर चला हे झाकून ठेवते पुन्हा, ठीक आहे. आणि दाखवते पण तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, म्हणजे झाल्यावरती, कारण आता अगोदर सगळ्यात पहिलं चिकन बनवून घेते. अगोदर सगळ्यात पहिलं तर चहा बनवते, कारण यांना जायचं आहे, हे घरीच आहेत, आता चहा वगैरे पिऊन जातील. तोपर्यंत मी एक साईडला चहा ठेवते, एक साईडला ग्रेव्ही बनवते. थोडीशीच बनवते आणि साधी सिम्पल, एकदम सिम्पल बनवणार आहे. जास्त काय त्याला टोमॅटो कांदा वगैरे मिक्सरमधून अजिबात काढत बसणार नाही, एकदम सिम्पल बनवणार आहे. आणि ते फ्राय. तर आता मी तनिष्काला घेऊन आली आणि तनिष्काला घेऊन आली आणि लगेच ठेवलं दोन्ही साईडला, इकडे एक इकडे एक. तर इकडे चिकन फ्राय करायचं, इकडे चिकन बनवायचं. तर कशा, तर इकडे कांदा आणि कोथिंबीर एवढंच कट केलंय आणि ही अद्रक लसूणची पेस्ट ठेवते आणि बाकी काही नाही, एवढंच टाकायचं. आणि लाल मसाला, मीठ आणि हे काय बोलतात गं? काय काय हा मटन मसाला. <laughs> पाणी फक्त बाथरूममध्ये तसंच पाणी चालू ठेवलं. तर चला पटकन बनवते आणि साधं आणि सोपं चिकन बनवणार आहे हे फ्राय. तनिष्का आज लवकर आली ती, तनिष्का खुश होय?
का सांगते?
हा, तर तिनं सगळं पाठ करून आली, त्याच्यामुळे खुश.
हिंदी आहे ना उद्या.
इकडे चिकन फ्राय करायला ठेवलं आता आणि वास तर मस्त असा यायला माहिती आहे. आणि इकडे हे बघा, माझं इकडे लक्ष होतं तोपर्यंत कांदा पण चांगला फ्राय झाला. तर इथं थोडंसंच बनवायचं, त्याच्यामुळं एकदम साधं बनवते. आणि ह्याच्यामध्ये लाल मसाला टाकण्याच्या ऐवजी मी एक काम करते, हिरवी मिरचीची पेस्ट टाकते. आता आमचं जेवण वगैरे झालं आणि चिकन पकोडा म्हणजे पकोडासारखंच बनवलं होतं, चिकन फ्राय केलं तर मस्त चांगलं झालं होतं, पण थोडंसं असं मीठ जास्त झालं होतं, है ना तनू? कसं झालं होतं चिकन फ्राय? अरू अरे अरू, कसं झालं होतं? उदास उदास वाटते, नाराज का दिसते? हा, काय झालं? काय झालं सांग की.
काय नाही.
मग अशी का नाराज नाराज?
चुपचाप.
आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, हे मी दुसरं मंगळसूत्र घातलं. झालं असं की पहिल्या गळ्यात जे मंगळसूत्र होतं ना, तर ते इथून इथून असं असं चीर पडल्यासारखं झालं होतं. आणि 2 दिवस झालं असं टोचत होतं ह्या साईडला, तर इथं असं टोचत होतं. मी म्हणते, बाई काय झालंय, काय झालं, का टोचायले? मला असं वाटायचं की फोड वगैरे आलंय काय काय माहिती, म्हणून ते खाजवतंय, म्हणून मी असं खाजवायची, पण ते परत परत आग व्हायला लागली. आणि परत असं मी चेक करून बघितलं तर ते तुटल्यासारखं दिसलं. मी तुम्हाला दाखवेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल मी तुम्हाला. तर हे असं तुटल्यासारखं दिसलं, तर एवढंसंच राहिलं होतं तुटायला, एकदम थोडंसं राहिलं होतं. तर मग मी ते काढून ठेवलं आणि हे घातलं. म्हटलं ते कधी पण तुटून कधी पण कुठे पण पडू शकतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की बाबा ते काढून ठेवलेलं बरं. मग ते काढलं, हे घातलं. आणि आता त्याच्यामध्ये ते रिपेअर करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की थोडंसं अजून टाकून अर्धा तोळा तरी टाकून अजून थोडंसं चांगलं बनवावं, मला असं वाटतं. ते आहे पण तसं 916चं, आणि अजून अर्धा तोळा टाकलं तर मग ते अजून चांगलं होईल असं मला वाटतंय. तर बघूया हे काय बोलतात वगैरे, त्यांच्यावर पण आहे, नवरोबाचं म्हणणं काय येतं ते बघूया. कारण माझं जे आहे ना ते डिझाईन वगैरे, ते मला खूप आवडते ती डिझाईन, आणि तीच डिझाईन आता भेटणं माहीत नाही भेटेल की नाही, किंवा आपण बनवून घेतलं तर भेटेल. पण पण त्याला मी कधी बनवलेलं ते तनिष्का 1 वर्षाची होती तेव्हा ते मंगळसूत्र बनवलेलं. 1 वर्षाची पण नाही, 1 वर्षाला पण कमीच होती ती. हां, 1 वर्षाची होती तेव्हा बनवलं होतं, 1-1.5 वर्षाची असेल तेव्हा बनवलं. त्याच्यानंतर ते आत्ता कुठे त्याला थोडंसं प्रॉब्लेम झाला, नाही तर मग ते एकदम चांगलं आहे आणि डिझाईन मला त्याची खूप आवडते. बघूया तशीच भेटली तर ठीक आहे, पण मला असं वाटतं की थोडंसं जाडमध्ये बनवावं. मी असं विचार करते की थोडंसं असं जाडमध्ये बनवावं, म्हणून मी ह्यांना बोलली आहे. तर आता हे बोललेत, मग आजच घेऊन जाणार होते, पण राहिलं ते. आणि आता उद्या पण बघूया, कारण मुलांना सुट्टी पण असायला पाहिजे. आणि तन्मय आरोहीला उद्या शनिवारची सुट्टी आहे, शनिवार रविवार त्यांना सुट्टीच असते. आणि रविवारी, ह्या रविवारी बाहेर जायचा प्लॅन होता, पण तो फ्लॉप झाला आणि ह्यांना काहीतरी काम असल्यामुळं ते कॅन्सल झालं. तर आता बघूया नंतर कधी. तसं म्हणून आता तनिष्काची परीक्षा चालू आहे आणि तिच्या परीक्षेच्या वेळेस तर आता कुठेच नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे ते कॅन्सलच झाले. तर 1-2 तारखेच्या नंतर बघूया, बहुतेक 1-2 तारखेच्या नंतरच जायला भेटेल. आणि माझं क्लचर किती दिवस झाले ह्या झाडाच्या ह्याच्यात बसलं होतं, आता दिसलं मला. काय म्हणते यार, झोप लागली? हा, झोप तर मला पण लागले, कारण सकाळपासून झोप नाही. आणि दुपारी मला कधी नाही तर मला दुपारी झोप लागली होती, पण मी दुपारी पण झोपले नाही. आणि आज मला चहा पोळला, तुम्हाला सांगायचं विसरले मी. सकाळी काय झालं, चहा पीत म्हणजे चहा वगैरे बनवला मी, नाश्ता वगैरे सगळं म्हणजे घेतलं आणि चहा पित होते मी. सकाळी नाश्ता काहीच करत नाही आणि सकाळी वाटी भरून मी चहा घेतला होता.
वाटी भरून चहा घेतला आणि मोठी वाटी असते. मला सकाळी संध्याकाळच्या वेळी मला चहा नाही भेटला तरी चालेल, थोडासा भेटला तरी चालेल, अगदी थोडासा भेटला तरी चालेल. आणि सकाळी सकाळी पण मला जास्त चहा लागतो वाटी भरून. मग ते वाटी भरून मी असं चहा घेतला, फुल वाटी भरलेली होती, एकदम कडक कडक चहा. आणि मी उचलला आणि तोंडाला लावायला आणि चहा सांडायला, सगळ्या अंगावर चहा सांडला. बापरे, असलं भाजलं ना मला चहा, लय पोळलं मला सकाळी. पण नशीब असं म्हणजे काय फोडं वगैरे आले नाही, काय नाही. फक्त ते आग होत होती, बराच वेळ आग होत होती, पण ते पोळला चहा लय लय म्हणजे लय पोळला है ना अरू?
मी बघितलं.
चहा सांडलेला माझ्या अंगावर बघितला नाही सकाळी? तन्मय, तू बघितला की नाही? तन्मय, बघितला ना तू? आरोही झोपेतच होती बहुतेक, पण तन्मयने बघितलं. बघितलं ना तन्मय तू? किती किती पोळलं ना? एवढा वाटी भरून चहा माझ्या अंगावर पडला. तनिष्का तर काय शाळेतच गेली होती. बापरे, तसं अंगावर थंड थंड फ्रीजमधलं पाणी टाकलं मी, एकदम फ्रीजमधलं पाणी टाकलं अंगावरती मी, तेव्हा कुठे जरा बरं वाटलं मला. पण खरंच असं म्हणजे चहा वगैरे पिताना आपण जेव्हा वाटी कपामध्ये पितो ना तेव्हा त्याला पकडायला असतं, त्याच्यामुळे काय वाटत नाही. पण जेव्हा वाटीमध्ये असतं ना त्याला पकडायला काहीच नसतं सपोर्ट वगैरे, ते असंच पकडून प्यावं लागतं. आणि ते मला कसं झालं काय समजलं नाही मला. मी असं वाटी पकडली होती पण ती कशी निसटली ती मला समजलंच नाही. आणि अजून पण मला समजलं नाही की ती वाटी माझ्या हातातून कशी निसटली. आत्तापर्यंत कधीच नाही, पण आज निसटली. आणि कालच तसं निसटत होती वाटी, पण ती निसटता निसटता राहिली आणि मी पकडली होती एकदम, पण ते आज शेवटी ते निसटले. म्हणजे जे व्हायचं असतं ना थोडक्यात, हां.
अशी पीत हे अशी पीत होती. विसरलं मला असं.
हां, म्हणजे थोडक्यात कसं सांगू तुम्हाला, जे गोष्टी व्हायच्या असतात ना तर त्या गोष्टी होतात. आपण त्यांना किती टाळण्याचा प्रयत्न केला, काय जरी केलं तरी जी गोष्ट होणार असते आपल्या आयुष्यात ती गोष्ट होते. म्हणजे काल ती निसटत होती वाटी, काल निसटता निसटता राहिली, ती पकडली मी आणि शेवटी काल नाही पडली म्हणून ती आज पडली. आणि चहा मला पोळला, खूप पोळला आणि जवळजवळ 3-4 तास तरी आग होत होती, एवढं मला पोळला. बापरे, मला अजूनसुद्धा आठवलं तरी. आणि आता <laughs> मी वाटीमध्ये कधीच चहा पिणार नाही. कप घेईल, मोठा कप आहे माझ्याकडे. मला एवढंच की सकाळी जास्त चहा लागतो आणि जास्त लागतो म्हणजे लागतोच मला, म्हणजे 2-3 कप तरी मी एकदम पिते चहा, तर त्याच्यामुळे मी जास्तच घेते एकदमच. तर आता मी कधीच नाही पिणार वाटीमध्ये चहा, मी पिणार तर कपामध्येच चहा पिणार, हे ठरवलं मी. वाटीत चहा मी कधीच पिणार नाही. होय तन्मय?